सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे भूसंपादन होत आहे त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करतायत, सुरुवातीपासूनच करत होते. तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती. जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो, त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत. जे अर्धवटराव फिरतात इकडे तिकडे ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात, संभ्रम निर्माण करतात. कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही, कधी सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्या हिअरिंगला थांबले नाही, त्यांनी वकील लावले तर कोण लावले, मला त्या विषयात जास्त जायचं नाही. परंतु हे अर्धवटराव जे आहेत ते शेतकऱ्यांचं हित कुठेच बघत नाहीत, चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चाललंय, नियोजनबद्ध चाललंय त्याच्यामध्ये खोडे घालतात. भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात. दुर्दैवाने आपल्याकडे परिस्थिती, तसं तर सगळीकडेच परिस्थिती ही आहे की जे व्यवहार होतात कागदोपत्री रकमा जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो. मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी. बेस रेट ठरतो, बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो. आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो, परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते. जर तुम्ही वाटाघाटीने या बाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट जास्त पैसे मिळतात हे बरोबर आहे, परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही. यातली दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही, त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो तो राहतच नाही. त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. शेतकऱ्यांनी काही वेगळा स्टँड न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो. आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणेच जायचं.
एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो. त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं, त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जातील, ह्याच्यात प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर हायकोर्ट. एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे. आपल्याकडे मुधोळ मॅडम होत्या, कलेक्टर होत्या. त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना ॲक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं, भूसंपादन अधिकारी म्हणून. त्यांनी दर काही ठरवले एका विशिष्ट केसमध्ये, उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेक म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर लवाद म्हणून आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरना अपॉइंट केलं होतं. कलेक्टरने सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट दिला. म्हणजे ॲक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर, त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरती कॉम्पिटंट अथॉरिटी होती, आर्बिट्रेटर होती, त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला. तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलं आहे हे अनुषंगिक टप्पे होते. आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही चुकीचं घडलंय वाटतं त्या बाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी. सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलांच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते. त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमध्ये मध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजनबद्ध काम करेल हे मला पोचवायचं होतं.